आता व्हील अलाइनमेंटसाठी प्रत्येक वेळी शोरूमला जाण्याची गरज नाही. एच डी व थ्री डी व्हील अलाइनमेंटची सुविधा असलेले विट्यातील एकमेव ठिकाण, तसेच विविध नामांकित कंपन्यांच्या टायर्सची अधिकृत विक्रेते जय किसान टायर्स अँड मोटर्स. आमचा पत्ता क्रांतिसिंह नाना पाटील कॉम्प्लेक्स, विटा हायस्कूल समोर, कराड रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकडचे Geo Marathi News आणि आता विटा परिसरातून एक महत्त्वाची बातमी येते. मराठा आरक्षणाची घोषणा होताच विट्यात मराठा बांधवांनी जल्लोष केलाय. मराठा बांधवांकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकात पेढे वाटून हा जल्लोष करण्यात आलाय. यावेळी फटाके वाजवणाऱ्या कार्यकर्त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन माने यांनी अटकाव केलाय. सुप्रीम कोर्टाचे निर्देश सांगून रस्त्यावर अंतरलेली फटाक्यांची माळ नितीन माने यांनी ताब्यात घेतली आहे. तरी देखील काही उत्साही कार्यकर्त्यांनी फटाक्यांचे आऊट उडवून आनंद साजरा केलाय. या काळात छत्रपती शिवाजी महाराज चौकात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. मराठा आरक्षणाबाबतचे विधेयक विधिमंडळात पारित झाले असून मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत सोळा टक्के आरक्षण जाहीर झाले. याबाबतची घोषणा होताच विटा शहरातील मराठा बांधवांनी शंकर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्रित येऊन आनंद साजरा केला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत शासनाच्या निर्णयाचे पेढे वाटून स्वागत करण्यात आले. मात्र मुख्य चौकात फटाक्यांची माळ लावताना कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन माने यांनी कार्यकर्त्यांना फटाके वाजवण्यास अटकाव केला.
आम्हाला पण वाटतं की तुम्हाला त्रास होऊ नये. सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, आठ ते दहाच्या दरम्यान वाजवा ना तुम्ही.
माने साहेब या तुम्ही. एकच फक्त आमचं
आणि इथं सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, तक्रार झाली तर परत विनाकारण त्रास होईल तुम्हाला.
ते बरोबर तुमचं म्हणणं पटतं साहेब. समाजाविषयी काय आरक्षण आम्हाला फक्त वाटलं की मिळाले ह्या होते.
अहो आम्हाला पण आनंदच आहे, पण ते विनाकारण त्याला काय विना हे करू नका. तुम्हाला काही जल्लोष करायचं करा, पण ते फटाके तुम्ही ह्याच्यात वाजवा, ढोल वाजवा, काय वाजवायचं वाजवा, पण ते फटाक्याचं का काढू नका. सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत ना ते. अहो आठ ते दहाला वाजवा की तुम्ही.
सुप्रीम कोर्टाने फटाके वाजवण्याच्या संदर्भात रात्री आठ ते दहा ही वेळ निश्चित केली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी फटाके वाजवू नये अशा सूचना पोलीस अधिकारी माने यांनी केल्या. तरी देखील कार्यकर्त्यांनी फटाके वाजवण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस अधिकारी नितीन माने फटाक्यांच्या माळेशेजारी उभे राहिले व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे तंतोतंत पालन करत फटाके वाजवण्यास अटकाव केला.
नाही नाही वाजवू नका तुम्ही, आता वाजवू नका. आठ ते दहाच्या दरम्यान वाजवा. मोहिते कुठे गेले? करा गोळा करा.
अहो साहेब थांबा की, अहो हीच काढतंय ते, असं काय करायला लागलंय?
नाही नाही करा करा.
थांबा तुम्ही, तुम्ही थांबा.
हो का साहेब, तुमचं आम्हाला पटतंय, बरोबर आम्ही काय म्हणत
मी इथं थांबवणार होतो, तुम्हाला काय भाजू तर वाजू द्या, मी मी इथं हलणार नाही.
असं काय करताय तुम्ही मला सांगा.
तुम्ही आठ ते दहाच्या दरम्यान वाजवा ना.
अहो साहेबांनी आम्ही विचारलंय, असं काय करताय साहेब तुम्ही?
साहेब म्हणले सांगा
मुद्दाम आता काहीतरी वेगळं व्यवस्थित झालंय तुम्ही करला.
मुद्दाम वगैरे काय नाही, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे.
आम्ही प्रत्येक पोलिस नियम
सुप्रीम कोर्टाचे आदेश ते संध्याकाळी
ठीक आहे,
पाळले आहे.
दिवाळीत आहे त्यामध्ये.
तुम्ही वाजवा, मी इथं थांबणार नाही, इथं थांबणार, मी हलणार नाही. मला काय भाजलं तर भाजू द्या, दहाच्या आम्ही पण आम्ही पण सहकार्य करतो ना.
अहो प्रत्येक आम्ही पोलिसांनी सहकार्य केले आता पोलिस आंदोलनाच्या वेळेस सगळ्यांना हे असं सहकार्य काय तुम्ही शेवटच्या क्षणी म्हणजे काय
तुम्ही आठ ते दहाच्या दरम्यान वाजवा ना. तुम्ही आठच्या दहा दरम्यान वाजवा. तुम्हाला जर वाजवायचं असेल तर वाजवा, आम्ही इथून हलणार नाही. काय व्हायचं ते उद्या.
असं असं अडवून काय त्याला अर्थ नाही ना.
आठच्या दहा दरम्यान वाजवा की तुम्ही सुप्रीम कोर्टानं दिले
अहो, आणि दिवसामध्ये काय आता ज्येष्ठ निर्णय आता झाला, ज्येष्ठ आता काय करणार? आता दहा दहा वाजता म्हणजे काय करायचं असतं?
निर्णय वाजवा म्हणजे तुम्हाला. निर्णय आठला झाला असता आठला वाजवला. आम्ही पण तुमच्या भल्याचंच सांगतोय ना, का चुकीचं सांगतोय काय?
तरी देखील काही उत्साही कार्यकर्त्यांनी शेजारीच फटाक्यांचा आऊट उडवून आनंद साजरा केला. त्यामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. यानंतर पोलीस अधिकारी माने यांनी रस्त्यावर अंतरलेली फटाक्यांची माळ ताब्यात घेतली. यानंतर कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याबाबत जल्लोष केला.
आज खऱ्या अर्थानं ज्या मराठा समाजातील चाळीस युवकांनी बलिदान दिलं, समाजाच्या आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांना आर आदरांजली वाहण्याचा आजचा खरा आनंदाचा दिवस आहे. ज्या चाळीस युवकांनी समाजातील बलिदान दिले ते बलिदान व्यर्थ गेलं नाही आणि त्यांच्या बलिदानामुळं संपूर्ण सकल मराठा समाजाला आज आरक्षण मिळालेलं आहे. त्या युवकांना आपण कायम आपल्या स्मृतीमध्ये ठेवून इथून पुढच्या काळामध्ये अशाच मोठ्या प्रकारचे आंदोलनं यशस्वी करू. समाजाच्या भविष्यासाठी जे करावं लागेल ते आपण सर्व मिळून करू. या सरकारनं जे आम्हाला आरक्षण दिलं मराठा समाजाला त्याबद्दल मी या सरकारचा आभार मानतो.
एकीकडे मराठा समाजाकडून शासनाचे अभिनंदन होत असताना विट्यासारख्या शहरात एक कर्तव्यदक्ष अधिकारी आपले कर्तव्य प्रामाणिकपणे बजावत असल्याने पोलीस अधिकारी माने यांच्यावर देखील कौतुकाचा वर्षाव होत आहे. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचं Geo Marathi News.